शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, साने गुरु वाचनालय, जय भारत स्पोर्ट्स क्लब, कला संस्कृती प्रतिष्ठान, खारेगाव शिवसेनेच्या वतीने शिवसेना कळवा शहर उपशहर प्रमुख राकेश पाटील, शिवसेना कळवा खारेगाव महिला सहसंघटक रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खारेगाव येथील नाईन्टी फीट रोड येथे हा उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, जनरल तपासणी, स्तन कॅन्सर तपासणी, नेत्र तपासणी, बालरोग विकार, हाडांचे विकार, मधुमेह तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, ई सी जी तपासणी, एन्जिओप्लास्टी इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गजानन पवार, मनोज पाटील, राम राऊत, कार्याध्यक्ष शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रभाकर पवार, रवींद्र पाटील, मोरेश्वर पवार, महेंद्र पाटील, श्रीरंग कुडूक, हर्षदा बुबेरा, श्याम पाटील, विभाग प्रमुख राजेश विराले, नथू पाटील, राधिय वराडकर, निनाद बोराडे, उल्हास हळदणकर, रोहन शिंदे, एकनाथ सावंत, तेजस मोरे, मंडळ अध्यक्ष राज राज राणे, रुपेश शिंदे, हरीश सुर्वे, विशाल पाटील, सचिन सावंत, सुनील पाटील, पूनम पाटील, कुणाल म्हात्रे, विशाल खलाटे, प्रशांत पाटील, रश्मी दळवी, स्मिता आहिरे, निर्मला कदम, विशाखा पवार यांनीही या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. सदर आरोग्य शिबिरामध्ये स्थानिक नागरिक, बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. लोकांच्या मागणीनुसार आणखीन एकदा आरोग्य शिबिर यापुढे राबवण्यात येईल, असं देखील यावेळी राकेश पाटील यांनी सांगितलं.
अ, शिवसेना व डॉक्टर श्रीकांत श्रीकांत शिंदे फाउंडेशनतर्फे आज महाआरोग्य शिबिर तपासणी शिबिर भरवण्यात आलेलं आहे आणि नागरिकांच्या आजकाल अ, अनेक आरोग्याच्या त- तक्रारी येत आहेत किंवा अनेक समस्या उद्भवत आहेत. या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आपल्याकडे नागरिकांनी मागणी केली होती की आपण आरोग्य शिबिरासाठी आपण हे आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणावर घेतलेलं आहे, कारण या आरोग्य शिबिरामध्ये आपल्या जनरल तपासणीपासून ऑर्थोपेडिक डॉक्टर आणि तसेच अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि कॅटरॅक्टचं ऑपरेशनही मोफत करण्यात येते. आणि नागरिकांनी आता ज्या हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्यामुळे ही शिबिर आता वारंवार आम्ही असेच भरवत राहणार आहोत. आणि या शिबिरासाठी डॉ आपले शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील आणि उमेश पाटील यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
नाही, शिवसेना शिवसेनेच्या वतीनं आज भव्य मोठं आरोग्य तपास शिबिर केलेलं आहे ना. आपण बघता शिवसेनेच्या वतीनं या भागात अनेक कार्यक्रम राबवले जातात. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे असतील, या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांत शिंदे असतील, आमचे जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, या भागात ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, खरं तर सो रचना राकेश पाटील राकेश पाटील यांनी चांगलं कार्यक्रम धरून घेतलेला आहे. जीवनामध्ये आपल्या लोक जनतेला काय दिलं पाहिजे, एक आरोग्य शिबिर दिलं पाहिजे का आरोग्य दृष्टिकोनातून काही गोष्टी घेतल्या. मग या भागामध्ये जल तपासणी आहे, स्तन कॅन्सर तपासणी आहे, बालरोग विकार आहे, अँजिओग्राफी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, इष्ट जे हॉस्पिटल आहेत, एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला अँजिओग्राफी करायची असेल त्याला एका हॉस्पिटलचं नाव देणार येणार आहे आणि त्याची तपासणी वगैरे आरोग्य शिबिर करत असताना मोफत चष्मा देण्याचा ठरवलं आहे. मला वाटतं या भागात चांगलं काम करत असताना जनतेला काय हवं याची नाल या सौ रचना पाटील व राकेश आलेले आहे.
आज खारेगाव पारसिक नगर येथील नाईन्टी फीट येथे महाआरोग्य शिबिर हे मोफत असं आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनच्या सा साहाय्याने आणि तसेच आपल्या सर्वांचे आधारस्तंभ असलेले आपले माननीय श्री दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शिबिराचे भव्य अशा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. यामध्ये मोफत हृदयरोग तपासण्या, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बालविकार तसेच हाडांचे विकार असतील ते देखील, नेत्र तपासणी, नेत्रसंबंधित कोणते ऑपरेशन असतील ते देखील मोफत करण्यात येईल. आणि हल्ली सर्वत्र महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे, त्यामुळे महिलांमध्ये कॅन्सरचे तपासणी आणि याचं एक स्क्रीनिंग असणार आहे. दोन मिनिटात त्याचा रिपोर्ट देखील येथेच मिळणार आहे. अशा एक ना अनेक अशा इथे तपासण्या होणार आहेत. त्यामध्ये E C G, blood sugar, normal तपासणी देखील असणार आहे. या सर्वांचा लाभ येथील परिसरातील जनतेने घ्यावा असं मी ज आवाहन करते.